नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सकाळचे आता वाजले 4:30 आणि मी आता चाललो फिश मार्केटमध्ये. आज ना भरपूर आपल्याला ऑर्डर्स आहेत, म्हणून मी आता असा विचार केला का आजचा ब्लॉग ना आपण फिश मार्केटपासून स्टार्ट करूया. हे बघा, आता रिक्षामध्ये बसलोय. तर चला आता फिश मार्केटमध्ये जाऊया मित्रांनो. अरे बघा, आता आपण मार्केटमध्ये आलो आहोत. अजून मार्केट लागलं नाही. हे बघा ही मावशी. मावशी नमस्कार. आणि हे बघा या ताई आहे तिथे. तर अजून काही मार्केट लागलं नाही, अजून टाइम लागेल ना मार्केट लागायला. आज जरा लेट लागणार आहे मार्केट. तर हे बघा, आता मार्केट लागलेलं आहे आणि हे बघा असे वाटे लावलेले आहेत. किती कितीला वाटे आहेत ताई? 200ला. तर हे बघा, हे तुम्ही हेकरू, हे 300 रुपयाला आणि हे 200 रुपयाला. मस्त वाटे लावलेले आहेत बघा. आत्ताशी मार्केट लागतंय. ताई, बोयटांचा वाटा कितीला या? कितीला आहे बोयटांचा वाटा?
600, 400.
हा 600 आणि हा 400 रुपयाला का? आणि फंटूस मासे ताई किती? 350. 350 रुपयाला वाटा बघा. काय बोलता? नमस्कार. तर हे बघा, ही दादा आहेत, यांच्याकडे नेहमी आपण मासली घेतो. आता येते का? त्यांच्याजवळ तुम्हाला जिताडी, पापलेट, हलवा, कोलंबी, खूप काही वेगवेगळी मासली भेटेल ना. आणि ते पण होलसेल रेटमध्ये देत आहे ना? होलसेल रेटमध्ये. कधी या मार्केटमध्ये आला ना, या दादाला नक्की भेट द्या. तर हे बघा, या मावशी आहेत. नमस्कार. आपले व्हिडिओ बघताय ना, ओळख दिली. कसे असतात व्हिडिओ?
मस्त.
मस्त असतात ना?
शानू कसे?
एकदम मस्त चालू. दादा, आपल्याजवळ जिताडाचा आता सध्या काय रेट आहे?
काय 500 600 असे.
आणि पापलेट?
पापलेट आता पापलेट थोडा महाग आहे.
महाग झालेत ना हल्ली? किती आहे तरी पण किलो?
पापलेट 1100 हजार.
1100, 1000. आणि हलवा?
हलवा 500 600.
Okay, thank you. हे बघा, बांगड्या बघताय. तर हे बघा इथे दादा आहेत. नमस्कार दादा, कुठले आहेत तुम्ही?
हा, ववल्याचा.
ववल्याचं का?
हा, प्रीतम घरत.
काय नाव? प्रीतम घरत.
घरत.
अरे वा, आपण पण घरातच आहोत.
असं आहे. मग तुम्ही पण घरात आहे.
व्हिडिओ बघताय? कधीपासून व्हिडिओ बघताय?
भरपूर, म्हणजे सुरुवातीपासून बोललो तरी चालेल. तुम्ही हा मस्त भारी वाटतात एकदम.
अच्छा अच्छा, मग कशा वाटतात व्हिडिओ? Thank you, thank you, thank you so much. तुमचं काय नाव?
जेन्युन असतात तुमचं. गोपाल पाटील.
अच्छा अच्छा, तुम्ही कुठलं?
इथलं दिगोड्याच्या पनवेलला राहतो, पण तुमचं व्हिडिओ नेहमी जेन्युन असतात.
अच्छा अच्छा,
तुमचं आता कमेंट ती ॲडव याची केलेली हे देतात कमी क्वांटिटी वगैरे आवडलं ना आम्हाला, पण तुम्ही बोलवलं ना तुमचं एकदम जुनी एक नंबर आहे तुमचे, एक नंबर जे असतं तुमचं हे असतं एकदम, आणि प्रामाणिकपणे काम असतं आणि चांगले व्हिडिओ एकदम जेन्युन असतात एकदम.
हां हां हां, बरोबर बरोबर. Thank you, thank you, thank you so much. खूप छान वाटलं भेटून. Thank you दादा. तर आता आपण मार्केटमध्ये आहोत आणि मार्केट आता भरत चाललेलं आहे आणि जी जी आपल्याला आता मासली हवी आहे ना ती मासली घेऊया आणि जाऊया घरी. खास आपण स्पेशली ना चिंबोऱ्यांसाठी आलो होतो इथे. ते स्किट पण आहे. ताई कसं आहे वाटा? 700 रुपयाला वाटा आहे. ते बघ कोलंबी पण लावलेली आहे. ते बघा इथे ताई आहे, ताईंजवळ बघा कोलंबी, जिवंत कोलंबी आहे.
जिवंत कोलबी आहे, 600 रुपये, 600 रुपये.
कशी किलो इथे ते? 700 रुपये किलो. आणि हे काही किलशी आहे का?
किलशी आहे, 100ला तुकडी.
100 रुपयाला तुकडी. हे बघा जिवंत कोलंबी बघताय तुम्ही, 600 रुपये किलो.
मोठी कोलंबी.
यो बघा माझा मित्र,
काय बोलते मग?
काय मध्ये काहीतरी फुकट.
काय फुकट काय?
हा
विकत घे ना.
पापलेट कसं किलो देतस?
हे 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. किती बसता ना 1 किलो मध्ये?
1 किलो मध्ये किती बसतील मावशी मग?
आल मग धंदा तरी काय करतोस तू? 10-12 बसती ना आरामात. आणि बोंबील कसं देतं बोंबील?
किती घालू? बोंबील 300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
15,000. तीन वाटे घाल, तीन तीन हजार, चार वाटे घाल, पाच वाटे.
मित्रांनो आता आपण घरी आलोत आणि घरी आल्या आल्या बघा सर्व मासले मी साफ केलेले. इथे चिंबोरे बघताय, एक प्लेट म्हणजे 2 प्लेट चिंबोरे आहेत, इथे एक आहे म्हणजे 3 प्लेट चिंबोरे आहेत मस्तपैकी अंड्याने भरलेली. एक प्लेट आहे बोंबील फ्राय आणि इथे कोलंबी बघताय आणि कालवा. तर बघा आज ना जेवढ्या पण आपल्याला ऑर्डर आलेत ना तर प्रत्येक ऑर्डरमध्ये चिंबोरी मसाला आहे ना स्नेहा?
हो.
तर हे बघा आता स्नेहा कोलंबी मॅरिनेशन करते.
स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाल्यामध्ये. आणि इथे बोंबील पण ठेवलेत मॅरिनेशनसाठी. किती टाइम ठेवणार?
15-20 मिनिटं ठेवणार.
15 ते 20 मिनिटं ठेवणार. मग नंतर डायरेक्ट फ्राय करायला सुरुवात करणार.
हो.
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता माझी जस्ट आंघोळ झाली आणि बघा स्नेहाने इथे माझ्यासाठी चाय ठेवलेला आहे. ब्रुसली नाही आज, बुसली का मुसली.
नाही.
आणि इथे तुम्ही बघताय बघा आता स्नेहा प्राचीताई आहेत त्यांची ऑर्डर कंप्लीट करते. भरलेल्या अंड्यांची चिंबोरी बघताय तुम्ही. आणि ग्रेव्ही सांगितलंय ना ताईने.
हो.
तर हे बघा मस्तपैकी एकदम चांगल्या प्रकारे स्नेहाने मसाल्यामध्ये चिंबोरीना मिक्स करून घेतलेलं आहे. मग त्यानंतर पाणी टाकलेलं आहे. आणि हे बघा आता क्रॅब मसाला झालाय, म्हणजे पहिले ऑर्डरची पहिली डिश कंप्लीट झालेली आहे क्रॅब मसाला.
सुगंध येतोय ना?
हा, थोडी तुम्हाला याच्यामध्ये ग्रेव्ही दिसत असेल कारण ताईने सांगितलंय थोडा ग्रेव्ही हवी आहे ना.
ग्रेव्ही. बघा आपण जसं म्हणजे आपले ताई बोलतात, जे कोण ऑर्डर करतात ते सांगतात, आपण तसंच देतो. आता थिक तर थिक, मसाला तर मसाला, ग्रेव्ही तर ग्रेव्ही. फक्त ते डब्बेमध्ये भरल्यावरती आता ते तुम्हाला कसं दिसते व्हिडिओमध्ये ते आपल्याला नाही समजत ना.
कसं आहे माहिती आहे का, जेव्हा आता हे आहे ना, हे आता डब्यामध्ये भरला ना कधी जाता जाता कसं माहिती थोडं थिक होतंय.
हा, थंड झाल्यावरती थोडंसं ते कन्सिस्टन्सी बोलतात ना, ते बदलते त्याची ग्रेव्हीची.
हा
पण तरी बरोबर आहे ताईंची ग्रेव्ही ना.
हा, ताईने जसं सांगितलं तसं आम्ही बनवलेलं आहे. तर आता कालवा मसाला एक बनवायचा आहे ना, आणि we fast वर ना ताई ऑर्डर केलेला आहे आपला.
हो हो, कारण कोपरखैरणे आपल्याकडून थोडा लांब आहे म्हणून आणि दुसरे पण ऑर्डर.
तर चला कंटिन्यू राहा. आता आपण कालवा मसाला बनवण्यासाठी सुरुवात करूया. ते बघा स्नेहा आता इथे कोलंबी फ्राय करते आणि इथे कालवा बनवणार आहे.
हो, स्लो केलाय गॅस.
एक प्लेट आहे ना.
हो. कोळंबीची साईज बघा किती भारी आहे ना.
आणि एका प्लेटमध्ये ना आम्ही 12 कोलंबी देतो. तुम्ही कोणतीही कोलंबीची प्लेट घ्या, तुम्हाला 12 पीस भेटतील असे मोठे मोठे. बघा साईज बघा. बघा आता स्नेहा कालवा मसाला बनवते, त्याच्यामध्ये टाकते आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती चमच टाकणार स्नेहा?
ऍक्च्युली दोनच असतात, थोडे कमी असतात म्हणजे दोन पेक्षा.
हा हा.
पण कसं ना, कालवा मसाला थोडासा स्पायसीच असते आपला. पण अजून पण कोणी असं सांगितलं नाही की कालवा म्हणजे सगळ्यांना आवडतच, असं कधी नाही झालं.
आणि जो पहिल्यांदा खाणार ना तो म्हणजे नेक्स्ट टाइम मागवणार ना, म्हणजे मागवणार म्हणजे तुम्ही ना त्याचे फॅन होणार, म्हणजे तुम्ही मार्केटमधनं आणून सुद्धा खाऊ शकता.
हो. हा, एकदा ट्राय करू शकता की कसा लागते, काय असते याचा टेस्ट.
हा, तर हे बघा, सर्व मसाले टाकून झाल्यावरती स्नेहाने मस्तपैकी मसाल्यांना मिक्स करून घेते, म्हणजेच 2 ते 3 मिनिटं शिजवून घेणार आहे या मसाल्यांना.
आणि हां, आणि कोकम पण टाकतोय आपण कालवामध्ये, मस्त फ्लेवर एक टेस्ट येतोय.
आणि हे बघा, हा मसाला आत्ताच आपला 25 तारखेला तयार झालेला आहे. तर ज्याला कोणालाही आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती तुम्हाला आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आता तुम्हाला मसाल्याची प्राइस पण सांगतोय. तर 1 किलो ऑर्डर केला तर 1050, पूर्ण महाराष्ट्रामध्ये 60 रुपये डिलिव्हरी चार्ज, महाराष्ट्राच्या बाहेर 80 रुपये. अर्धा किलो ऑर्डर केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये 60 रुपये डिलिव्हरी चार्ज, महाराष्ट्राच्या बाहेर 80 रुपये, म्हणजे 20 रुपये वाढतील. आणि अर्धा किलोची प्राइस आहे 525 रुपये. तर वाट कसली बघताय, तर घरी बसून मागवा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि तुमच्या रेसिपी बनवा एकदम लजीज.
हे बघा, आता एवढी ग्रेव्ही म्हणजे एक्स्ट्रा वाटते, तर ताईने कशी ग्रेव्ही सांगितली तर आपण दुसऱ्या डब्यामध्ये पण टाकून देणार त्यांना, कारण आम्ही कधीही एक्स्ट्रा बनवत नाही आणि राहिला तर मग ते आपण सोबत देतो त्यांचे, पण आपण काही यूज नाही करणार. आणि हे ताईंचा डब्बा म्हणजे बघा भरलेला आहे, ते वी फास्टनी जाणार तर ते पडू शकते, म्हणून याच्यात आपण एवढं टाकलेलं आणि इथे आपण दिलेलं आहे दुसऱ्या डब्यामध्ये.
तर हे बघा, कालवा मसाला पण रेडी झालेला आहे. तर हे बघा, हे काका आहेत, वी फास्टवरनं आपण ऑर्डर केलेलं आहे. हे घ्या काका, टिफिन आहे हा.
हाँ हाँ.
किती टाइम लागेल तरी पण जायला? अर्धा पाऊण तास.
आधा घंटा, हाँ, आधा पौना घंटा तो लगेगा है ना.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. बाकी डिटेल्स सर्व तुमच्याजवळ असेलच ना?
हाँ हाँ.
ओके ओके, चला thank you. तर स्नेहा बघा बेलापूर आणि कामोठेची डिशेस रेडी करते, म्हणजे ऑर्डर कंप्लीट करते. तर आता आपल्याला सर्वात अगोदर बेलापूरला जायचं आहे, मग बेलापूरवरनं कामोठेलाच घेऊन जायचं आहे ऑर्डर घेऊन.
आणि प्राचीताईंनी जी आपल्याला ऑर्डर दिली होती कोपर खैरणीची, ती आपण वी फास्टनी पाठवलेली आहे. बघा मित्रांनो, फायनली आता स्नेहा आणि बेलापूरची पण ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. कोलंबी फ्राय आणि चिंबोरी मसाला आणि बोंबील फ्राय. आणि बघा इकडे आता कामोठ्याची पण रेसिपी ऑर्डर कंप्लीट झालेली आहे ना. ही इथे तुम्ही बघताय काळवा मसाला आणि याच्यामध्ये काय चिंबोरी मसाला.
हो, कालवा मसाला. आता ह्या चिंबोरी मसाला आहे.
याला किती टाइम लागेल?
10 मिनिटं लागतील कमीत कमी.
10 मिनिटं लागतील. हां, तर 10 मिनिटं लागणार आहे चिंबोरी मसाल्याला. आणि ह्या दोन्ही पण ऑर्डर आहेत ना आपण सोबतच घेऊन जाणार आहोत.
सोबत.
सर्वात पहिले आपण दादाला द्यायला जाणार आहोत बेलापूरला ऑर्डर, मग तिथे बेलापूरला दिली का आपण कामोठ्याला जाणार आहोत. आणि याच्यामध्ये दादानी ना 2 किलो मसाला सुद्धा ऑर्डर केलेला आहे. तर चला कंटिन्यू राहा. आता ही कंप्लीट झाली ना रेसिपी का डायरेक्टली जाऊ आपण बेलापूरला. तर आता आपण बेलापूरमध्ये आहोत आणि हे बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, कसे आहात?
नमस्कार. मस्त आहे.
तर ही तुमची ऑर्डर आणि तुम्ही मसाला पण सांगितलेला ना, तर दादानी ना 2 किलो मसाला सुद्धा सांगितलाय हा मसाला. आणि दादा तुम्ही फर्स्ट टाइम आमच्याकडनं फूड ऑर्डर केलाय, जेव्हा तुम्ही आता जेवणार ना तेव्हा त्याची टेस्ट कशी आहे नक्की सांगा.
Thank you. नक्की नक्की.
आणि thank you so much, असंच प्रेमाने असंच सपोर्ट राहते.
Thank you.
चला thank you. तर आता आपण कामोठेमध्ये आहोत. जाता जाता फणस दिसला आणि स्नेहाला फणस खूप आवडतोय. एवढाच आहे, इतना ही आहे. कितीचा होईल बघ, कितने का हो जाएगा?
होएगा 40 रुपये, 40 रुपये.
40 रुपयाचं दे. गरम पण भरपूर करते, एवढा गरम करते ना वा बाबा, डोका गरम व्हायला लागला. लिंबू सरबत बनव. तर आता आपण कामोठेमध्ये आहोत आणि कामोठेमधली ऑर्डर होती ते आपण दिले. आणि गरम एवढा करते ना भरपूर, एकदम भयानक. तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे ना मी रिक्षा चालवता चालवता ना माझ्या हातातलं कडी आणि वॉच ना गरम झाला होता, एवढा गरम करते. जल्दी बनवा जरा. आणि 100% आजचा टेम्परेचर ना मला तर वाटते 38 ते 39 असेल असं वाटतं, तरी पण आपण मोबाईलवरती एकदा सर्च करूया. काय बोलतात, टुडेज वेदर बोलतात का टेम्परेचर, विसरलो मी. चल वेदर बोलतो, टुडेज वेदर 41 आहे एकदम, म्हणजे रेट हे दाखवलं हायलाईट, तर याच्या पुढे पण भरपूर होईल. आणि खरंच गरम करते. आणि आपली जर यूट्यूब फॅमिली आपल्याला आता ही व्हिडिओ बघत असणार तर भरपूर आता याच्या पुढे पण टेम्परेचर वाढतच जाईल. तर छोटी मुलं वगैरे असतील ना तर त्यांना जास्त घरातून बाहेर काढू नका, कारण भरपूर म्हणजे भरपूर गरम पडते. ग्लास आहे
15 रुपये भाई नींबू पानी, सोडे वाला 20 है.
Thank you. तर या मित्रांनो लिंबू सरबत पियाला. भरपूर गरम करतोय ना.
हा, 41 डिग्री तापमान आहे.
बघा काकांना पण माहिती आहे 41 टेम्परेचर आहे आजचा. याच्या पुढे वारच जाईल ना नागपूर सारखं का?
नागपूर नागपूर सारखं झालं आता.
पण मुंबईमध्ये एवढा पहिल्यांदा मी आता बघतोय.
हा, या वर्षी जास्त आहे.
जास्त आहे ना, पाऊस पण जास्त पडेल पण.
काय माहिती आता.
हा, कारण एवढा जेवढा गरम करेल तेवढा पाऊस पण पडेल. तर पडते पण काही ना, ते पण नाही माहिती, कारण सगळी झाडा तोडली तर काय पाऊस बिऊस पडेल ना इकडं.
यावर्षी पाऊस पाऊस पडायला पाहिजे, गरमी कमी होईल.
तुम्ही सांगितलंय का, घेताय का लिंबू सरबत?
हा, इथे आहे.
सांगितलंय ना, ओके.
हा,
तर चला मित्रांनो, आता मी लिंबू सरबत पितो आणि डायरेक्टली घरी जाऊया. कुठले आहेत काका तुम्ही?
सांगली जिल्हा.
सांगली जिल्हा, सांगलीमधले आहेत.
हा,
कोण कोण आपली युट्यूब फॅमिली आहे नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. सांगली जिल्ह्यामधलं नाव काय तुमचं?
हंबीरराव भंडारे.
ओके, तर चला कंटिन्यू राहा. आता घरी येऊन मला भरपूर टाइम झाला ना ऑर्डर देऊन, तरी पण किती 2:30 वाजेपर्यंत आलो ना, आणि एक झोप पण काढली.
अडीच नाही, हा अडीच लागले.
गरम किती करताय ना?
41 टेम्परेचर आहे आपल्या आता नवी मुंबईचा, म्हणजे भरपूर आहे, खूप जास्त आहे.
हा, भरपूर. आज तुला माहिती आहे का, रस्त्यावरती म्हणजे रिक्षा चालू होतो ना, हातातला कडा वाज गरम होत होता आणि पुन्हा वाफ ना रस्त्याची म्हणजे चेहऱ्याला लागत होती, एवढा गरम करत होता.
म्हणजे विचार करा, जे दिवसभर उन्हात काम करतात त्यांचं कसं हालत होत असेल ना बिचाऱ्यांचा.
हा मग तर आता हे बघा आम्ही रेसिपीला सुरुवात करतोय. आणि ही कुठली आहे आता ऑर्डर?
आता ही ऑर्डर आहे आपली, ही पावती कल्याणला आहे का?
कल्याण खार ना, बांद्रा साईडचा.
हा, खार खार बरोबर.
तर हे बघा ताईने ऑर्डर दिली आपल्याला कोलंबी भातची आणि चिंबोरी मसाला आणि अर्धा केजी चिकन ना.
हो,
आणि बघा हे क्रॅब बघा कसे मी साफ केलेले आहेत. तर ताईने काय सांगितलेलं, याचा शेल म्हणजे ही कवटी आहे ना, याची वरची काढायला सांगितलेली. तर चिंबोऱ्यांची कवटी वगैरे काढलेली, तर अंडी बघा साईडला ठेवलेली आहेत. तर आता रेसिपीला करायची सुरुवात ना. स्नेहाची बॉटल भरते पाण्याची.
पाणी संपलेलं ना
हा, आणि आता गरमी एवढी आहे तर म्हणजे जास्तीत जास्त पाणी प्यायला पाहिजे ना.
भरपूर, म्हणजे कमी 3 ते 3.5 लिटर पाणी पियायला पाहिजे एक दिवसात, तर आपण ते करतोय. हे कमी पित आहेत आता, यांना पण मी फोर्स करते.
नाही, लिंबू सरबत 3 पिलं मी.
पिलंय का? अच्छा.
हा बघा फायनली स्नेहाने खार, काय खार काय, हा ही बांद्रा साईडची ऑर्डर कंप्लीट केलेली आहे.
खार दांडा
तर ताईने सांगितलेले चिकन करी स्पेशल 500 ग्रॅम बटाटा टाकून दे पण.
बटाटा टाक.
तर ही आपली आता शेवटची ऑर्डर आहे. हे we फास्टवाले दादा, नाव काय तुमचं दादा?
अजहर.
अझर. आणि आता किती टाइम लागेल जायला?
एक 1.5-2 घंटा पकड़ो आराम से, क्योंकि मैं भगाऊंगा नहीं गाड़ी।
1.5-2 तास लागतील. आराम से, हाँ आराम से जाओ और खाना है.
<laughs> मेरा देख रहे हो ना आप।
हाँ.
हाँ।
तर मित्रांनो फायनली आमच्या सर्व ऑर्डर कंप्लीट झालेल्या आहेत आणि आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला आता ऑर्डर नाही घेतलेल्या आहेत. तर आता किती 7:15 वाजलेले आहेत आणि जसं आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आणि व्हिडिओच्या टायटलवरती पण तुम्हाला समजलं असेल, स्नेहाला मी डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे. तर आता तिला मी डॉक्टरकडे घेऊन चाललो आहे.
हो
तर मग कुठला ते आपल्या हाडांच्या डॉक्टरकडे ना?
हो, काय ऑर्थो बोलतात I think त्यांना, एवढं मला काही माहितीच नाही, पण हाडांचे डॉक्टर. आपण म्हणजे आता खूप सारे व्हिडिओमध्ये असं म्हणजे बघते मी की कमेंट्स असतात की स्नेहाताईच्या हाताला काय झालेलं.
हा हा
ॲक्च्युली मला पण माहिती आहे की 7 ते 8 महिने जास्तच झाले या गोष्टीला. म्हणजे मला एक दाखव ना जवळ म्हणजे काय झालं हे बघू शकता तुम्ही.
हा, एक मिनिट दाखवतो. तर हे बघा.
म्हणजे एकदम छोटूसा होता हे, जेव्हापासून आपण मसाला स्टार्ट केला ना बनवायचा तेव्हापासून झालं, म्हणजे 1.5-2 वर्ष होत आले.
हा हा बरोबर.
तर आता आम्हाला दाखवायचं आहे आणि वाढत चाललेलं, थोडंसं पेन पण असतं याला. तर
तर कसं आहे, जेव्हा स्नेहा मसाला बनवते ना, मसाला बनवला कसं कंटिन्यू भरपूर टाइम लागतंय, तर ते हाताची मुवमेंट ना जास्त होते, तर त्याच्यामुळे तो हा.
आम्हाला असं रिझन वाटतंय, पण आता जेव्हा डॉक्टर सांगेल तेव्हा कळेल बरोबर.
आणि त्याच्यामध्ये कशा ऑर्डर्स पण असतात, तर ऑर्डर कशा भरपूर ऑर्डर असतात, तर त्याच्यामध्ये पण हाताचं कंटिन्यू भरपूर हे चालत असते.
कंटिन्यू हात चालत असते. तर मी म्हणजे घरात पण मम्मीला इथून सगळ्यांना सांगितलं तेव्हा का झालंय का झालंय,
फॅमिली डॉक्टरकडे पण गेलो होतो आम्ही, नेहमी जातो, तर त्यांनी पण सांगितलं का काय गरज नाही, जर तुला दुखत नसेल ना तर काय म्हणजे टेन्शन घेऊ नको, जर दुखत असेल तर ते काहीतरी हाडाच्या डॉक्टरकडे जाऊन ते हे करावं लागेल.
हा बघायला
तर आता बघा दुखत तर नाही, पण कसं आहे माहितीये का, ते आता छोटी साईज मध्ये आहे तर अगोदरच आपण करूया काय ते ना.
बघूया हा काय असेल ते. आणि आपल्या युट्यूब फॅमिलीमधून ताई कमेंट पण करतात, खरंच म्हणजे त्यांना पण जाणून घ्यायचं की काय झालंय.
हा
आणि ते मला पण असं वाटतं की आपण या गोष्टीला इग्नोर नाही करायला पाहिजे, कारण आपण छोटी गोष्ट होते तेव्हाच बघायला पाहिजे, नंतर ते हळूहळू वाढत जाणार गोष्टी, मग नंतर त्रास नको म्हणून आत्ताच करू.
हा
कारण जर मी बरी आहे तर सानू आणि यांची केअर करणार, मलाच काय झालं तर मग यांना कोण बघणार.
हा. हे बघा सानू बघा आत्ताच रडायला लागली.
आत्ताच रडायला लागली.
म्हणजे आम्ही ऑर्डर कंप्लीट करत होते आणि ती ना मैत्रिणीसोबत खाली खेळत होती, तर त्यांची भांडणं झाली म्हणून ती वरती आली आता.
हो, आता यांचं भांडणात काय बोलायचं, पण चला आपण बोलू. हा हा चल.
हा तर चला मित्रांनो कंटिन्यू. आता बघूया उलवेमध्ये कोणता डॉक्टर आहे, आम्हाला काही माहित नाही. आम्ही पण जाणार तर फक्त गुगलवरती सर्च करूनच जाणार ना.
हो हो, आपण रिव्ह्यू चेक करतो त्याच्यानंतरच जातो.
हा ओके, तर चला कंटिन्यू राहा.
मी चेक करते आणि जाऊया.
तर आता आम्ही आतमधून जाऊन आलो. असिस्टंट होता, तर असिस्टंटनी काय सांगितलं आपल्याला?
त्यांनी सांगितलं आहे की उद्या तुम्ही 11 वाजता या, जे डॉक्टर विजय करांडे आहेत ते येतील आणि ते म्हणजे चांगलं सजेस्ट करतील, म्हणजे ते असिस्टंट आहेत, तर त्यांना असं वाटतंय की हे एकदम कॉमन आहे, म्हणजे काहीतरी कधी लागलं असेल मला इंजरी म्हणून ते होऊ शकते आणि त्याच्यात पाणी असेल, दुसरं काहीच प्रॉब्लेम होणार नाही.
हा हा हा. आणि त्यांनी असं पण सांगितलंय का तुम्ही असंच ठेवू पण शकताय, पण कसं आहे माहिती आहे का, जर तुमच्या हाता पुढे जाऊन.
पण पुढे जाऊन काय लागला वगैरे तर ते पेन होते, त्रास होते, त्याच्यामुळे डॉक्टरशी सजेशन घ्या.
हा
उद्या काय बोलतात डॉक्टर, इंजेक्शननी पण होऊ शकते, मेडिसिननी पण होऊ शकते, तर आपण काहीतरी उद्या करूया. तर 11 वाजता येणार. Thank you so much. जे पण कमेंट्स करत होते ताई की स्नेहा ताईच्या हातावरती काय झालं बघा, कसं आहे ना, आपण लेडीज लोक काय करतो, आपल्या कामात बिझी राहतो आणि आपल्याकडेच लक्ष देत नाही. पण जरी थोडंसंही काय झालं ना तर लगेच डॉक्टरकडे जाऊन दाखवायला पाहिजे मला वाटतं.
हा. आणि हे सर्व तुम्ही कमेंट करायला लागले तेव्हा आम्ही थोडंसं जास्त सिरियसली घेतला, कारण आम्ही कसं आमच्या कामामध्ये विसरून जातोय.
जास्त सिरियस घेतला बरोबर, म्हणजे काय नॉर्मलच आहे,
नॉर्मलच आहे हे, काही तेवढं हे नाही, पण ते कसं म्हणजे आपण चार चौघात फिरतो, आपण व्हिडिओज बनवतो, तो कसं ते व्हिडिओमध्ये दिसतोय, मग ते बरोबर नाही वाटत.
पण हे कसं असतं दिसते, हां, तर लक्ष जाते. आणि म्हणजे कसं आहे, गाठ बोलल्यावरती खूप सारे प्रकार असतात याच्यात, तर आपण प्रिकॉशन्स घेणं खूप गरजेचं आहे मला वाटते.
हा, लक्षात आहे. हा.
जरी कोणाला कुठेही असं गाठ येतात तर डॉक्टरला लगेच दाखवायचा, पुढे जाऊन ते त्रास होऊ शकते मग.
तर आता आम्हाला ही एक फाईल दिली, तर उद्या 11 वाजता बोलवलाय ही फाईल घेऊन. तर आता आम्ही सेलच्या दुकानामध्ये आलो. सानू बघा, काय हवंय तुला?
डॉगी
हा,
ये बघत होती पण हे महाग आहे, पण ते डॉगी नाही मिळत ते.
कोणता डॉगी पाहिजे तुला?
मला डॉगी पाहिजे, डॉग.
फायनली कंटाळून कंटाळून तिने बघा युनिकॉर्नच घेतला. चल जाऊ चल. आता 2 महिन्यानंतर हा डायरेक्ट टॉईज.
आता काय ते तर माझे बर्थडे नाही तर ते लगेच मिळेल.
हा, बर्थडेला लगेच मिळेल आता पुढच्या महिन्यात. आठवण आहे बर्थडे तुला?
हा, आठवण आहे. मग आता माझ्या पुढच्या वर्षी माझा बर्थडे.
हा, पुढच्या वर्षी नाही, पुढच्या महिन्यात. किती दे?
450.
काय बोलता, कशात?
मस्त उत्तम.
ये वेळीस मसाला नाही घेतला, संपला नाही का काय?
मसाला एकटाच खातो ना मी. हे बघा, हे व्हेज सर्व पोरं आहे.
<laughs> कसं असतंय आपला मसाला सांग.
मसाला एकदम मस्त तुमचा, टेस्टी आहे.
हा, तर हे बघा, हे दादा आहे, त्यांचा उलवेमध्ये हा शॉप आहे होलसेलचा.
छान.
तर यांच्याकडनं जे काही आम्हाला घ्यायचं असलं आम्ही इथेच येतो. चला मग, किती झाले दादा?
ते झाले 450.
ओके. युनिकॉर्न घेतला. तुला पाणीपुरी वगैरे खायची आहे का? नाही?
नको राहू दे, ताई बोले एसी वाला पण येईल ना.
हा हा, चालेल चाल. तर मित्रांनो आता आम्ही घरी आहोत आणि घरी आल्या आल्या मस्तपैकी स्नेहाने मटण बनवलं होतं आणि जेवण वगैरे झालेलं आहे. आणि हा आज आपल्याला ज्या ऑर्डर होत्या ना, तर त्यांचं रिव्ह्यू सुद्धा आलेले आहेत, तर तुम्हाला एकदा ऐकवतो.
ताईने फोन पण केलेलं ना, खारवाले ना, खार दांडा.
हा, ताईने फोन केला होता जी, हा बांद्रा साईडची खार दांडा.
तर स्नेहा दाखव जरा.
हे का? ओके, ग्लँडा नाव आहे ताईंचं ना.
हां.
ताई एक नंबर जेवण, स्नेहाच्या हाताला जादू आहे.
<laughs> Thank you, thank you so much.
Thank you ताई, thank you. आणि ताईंनी गरम केलेलं म्हणजे असं दाखवलेलं ना.
हां हां.
3 डिश दिले ना आपण.
आणि ताईने सांगितलं का, म्हणजे जेव्हा फोन केला होता तेव्हा ताईने सांगितलं का क्वांटिटी पण एकदम भरपूर देताय तुम्ही म्हणून.
हां, तेव्हा आम्ही रेकॉर्ड, मी यांना बोलले ॲक्च्युली रेकॉर्ड करायला पाहिजे होता, पण तेव्हा झालेला बोलून ना. तुम्हाला माझ्या हातातलं जेवण आवडलं, thank you so much ताई. कारण खरंच खूप छान वाटते की आपण आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी जेवण बनवून देतो आणि त्यांना आवडते सुद्धा, तर मला खूप छान वाटते.
हा, आणखीन बेलापूरला आपण बघा गेलो होतो ऑर्डर घेऊन, संदेश पाटील. तर संदेश दादाचा पण आलेला आहे फीडबॅक. भाई लय भारी टेस्ट होती, एकदम झकास, quantity and quality.
quality And quantity पण भरपूर होती.
Sorry, हां,
Thanks order घेऊन आल्याबद्दल. अशीच टेस्ट राहू दे. यूट्यूबवर अशाच नवीन नवीन व्हिडिओ टाकत जा.
thank you so much दादा, आमच्याकडनं तुम्ही जेवण ऑर्डर केलं आणि तुम्हाला आवडलं.
Thank you so much दादा, thank you. आणि बघा हे आपण आता फीडबॅक घेतो तर प्रत्येक जण क्वालिटी आणि क्वांटिटी बद्दल बोलतातच. आज तुम्ही आता ऐकला, जेव्हा ताईंनी फोन केला ताई पण सांगितला, आता पण आहे आणि जेवढा पण.
हा, ऐरोलीची ताई आहेत ना, ती इथे डायरेक्ट व्हॉइस ओव्हर पाठवलेलं. काय नाव त्यांचं?
हां चल आपण बघूया
हा, प्राची प्रभू.
काय नाव आहे, मला नाही माहित. हां, प्राची बाबू.
तर हे बघा, ऐका.
दादा, तुझे क्रॅब मसाला आणि कालवा मसाला अतिशय सुंदर होतं. क्वांटिटी पण भरपूर होती.
बघा आता क्वांटिटीबद्दल पण प्रत्येकजण बोलतोय, असं नाही आहे की आम्ही त्यांना कमी देतो. आणि ताईंनी सांगितलं ग्रेव्ही पाहिजे तर आपण एक्स्ट्रा ग्रेव्ही केलेली, म्हणजे थोडं पाणी एक्स्ट्रा टाकून, म्हणजे थोडीशी नॉर्मल ग्रेव्ही आपण जसं करतो करतो तशी केलेली.
हा, आणि आम्ही कसं माहिती आहे का, जेव्हा आपल्याला कोणी ऑर्डर करतो ना, तर आम्ही एकदा विचारतो तुम्हाला तिखट पाहिजे का मीडियम तिखट पाहिजे, ग्रेव्ही हवा आहे का मसाला हवा आहे. तर जे ज्यांचं म्हणजे ज्यांना जसं हवं आहे तसं आम्ही देतो बनवून ना.
हो हो
बाकी सर्व तुमच्यासोबत शेअर केलं. आम्हाला आज किती ऑर्डर मिळाले आणि स्नेहाला मी डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो, तिला परत आता उद्या बोलवलं आहे 11 वाजता. तर पुन्हा उद्या सोमवार आहे, तर सर्वात पहिले आम्ही लवकर उठणार आणि महादेवांच्या मंदिरामध्ये जाणार, पूजा वगैरे करणार, मग नंतर 11 वाजता डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे.
हो,
आणि सानूचा रिझल्ट सुद्धा <laughs> हे बघा इकडे बसली.
डॉक्टरकडे परत तुम्हाला रिझल्ट पण आहे, परत तुम्हाला मग रिक्षा आपली घेऊन जायची आहे ना सर्व्हिसिंगला, रिक्षा पण घेऊन जायची.
हा बरोबर, रिक्षा, मला रिक्षा पण घेऊन जायची आहे, सर्व्हिसिंगचा टाइम झालेला आहे.
उद्याचा दिवस पूर्ण आपला बिझी असणार आहे, मंडे असून सुद्धा, बरोबर ना?
हा, तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.